हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता गेलतो बाहेर, थोडंसं काम होतं आणि लगेच चालू आहे दहा पंधरा मिनिटामध्ये. तर चला आत्ता दूध आणायला गेलतो, हॅपी हॅपी एक आणायला गेलतो. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला रेसिपीला घेऊया. सो आज बनवणार आहे बटाट्याची भाजी, म्हणजे सकाळच्यालाच बनवणार होते डब्यासाठी. तर म्हटलं दरवेळेस काय होतं की आपण कढईत बनवतो आणि बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो, कधी कधी परत परत त्याच्यामध्ये पाणी टाकून पण म्हणजे झाकून ठेवावं लागतं उकडण्यासाठी. तर म्हटलं चला आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बटाटा बनवूयात. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आता सगळा बटाटा आहे तो मी कट करून घेतला आहे. त्याच्यासाठी लागणारा कांदा, कोथिंबीर ते पण छान कट करून घेतलेला आहे, एकदम बारीक कट केलेला आहे कांदा आणि कोथिंबीर. सो काय करायचं आहे आपल्याला आत्ता, फक्त आपण जेव्हा म्हणजे कढईमध्ये सेम जशी भाजी करतो ना सेम तशीच करायची आहे. सो मग मला सकाळी करायची होती, तर मग मी अगोदर कुकरमध्ये वरण लावलं, मग वरण छान शिजल्याच्या नंतर वरण काढून घेतलं आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्येच भाजी शिजून घ्यायची, म्हणजे ना स्वयंपाक थोडासा लवकर होतो, नाहीतर मग भाजीला कधी कधी खूप वेळ लागतो. तर म्हटलं चला आधी वरण काढून घेऊयात, तोपर्यंत मग मी कढईमध्ये कांदा परतायला ठेवला होता. मग कांदा छान ब्राऊन कलर होईपर्यंत मग इकडं वरण वगैरे काढून घेतलं. आणि कुकरमध्ये जरी फोडणी दिली ना चालती, पण काय झालं की मग अजून मग मला कुकर धुवा, त्याला अजून जरा जास्त वेळ लागला असता आणि थोडंसं दहा पंधरा मिनटं उशिरा उठलं की मग असं गोंधळ उठतो, मग असं काहीतरी थोडंसं वेगळं काहीतरी बनवावं लागतं. तर म्हटलं चला आत्ता भाजी शिजायला जास्त वेळ लागेल ना, तर मग आपण काय करूयात, ह्याला छान म्हणजे फोडणी वगैरे सेम कढईमध्ये घालायची, कढईमध्ये करतो सेम तशीच करायची आहे. फक्त काय करायचं आहे की जे आपल्याला भाजी शिजायला वेळ जाणार आहे ना, म्हणजे सात आठ मिनटं जे वेळ लागतो भाजी शिजायला, कधी कधी जास्त वेळ लागतो, दहा पंधरा मिनटं पण लागतात. माझ्या पूर्ण कधी कधी चपात्या होत आहेत तरी पण भाजी शिजत नाही. कधी कधी बटाटा म्हणजे थोडासा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये येतो, कधी खूप निब्बर येतो, कधी म्हणजे असा सुकलेला येतो, त्यामुळे कधी कधी खूप उशीर लागतो. तर म्हटलं चला आज थोडासा मला सकाळी उशीर झाला होता आणि लवकर भाजी शिजली, तर मग चपात्या करत करत मग त्यांना जेवायला पण होतं आणि मग डबा भरायला पण मला लवकर भाजी शिजली तर मग जास्त उशीर नाही होते, कारण की उन्हाळा चालू आहे त्यामुळं पूर्ण थंड डबा होऊ द्यावा लागतो. त्यामुळे मग म्हटलं चला आपण काय करूया, भाजी लवकर शिजून घेऊया. आणि थोडीशी वेगळी पद्धत पण वापरली, म्हणजे आपल्याला कधी पण घाई वगैरे असेल ना की आपल्याला बटाट्याची भाजी करायची आणि खूप घाई आहे, तर आपण अगदी दोन तीन मिनटामध्ये पण अशी छान भाजी करू शकतो. सो मी आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे तिखट, थोडंसं पाणी टाकले. कुकरमध्ये लावायचं म्हटल्यावर अगदी कमी पाणी वापरायचं आहे, कारण की थोडं पाणी असलं तरी पण भाजी छान शिजते. आता आपल्याला लागणार आहे तेवढी मी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. आणि आता ह्याला मी उकळी वगैरे काहीच येऊ देणार नाही. आता हे डायरेक्ट बटाटा आहे तो असाच मला कुकरमध्ये काढून घ्यायचा आहे आणि मग नंतर कुकरमधला शिजला ना परत आपल्याला कढईत काढून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी थंड होती. आणि कुकरमध्ये परत मग मला भात पण लावायचा होता. मी कुकर फक्त विसळून घेतलं पाण्याने, स्वच्छ पाण्याने. आणि आता ही एकदम कच्ची भाजी आहे, म्हणजे भाजीला उकळी पण नाही आलेली. तर म्हटलं ह्याच्यात लगेच आपण ना कुकरमध्ये भाजी टाकून घेऊयात. आणि अगदी दोन शिट्ट्यामध्येच, म्हणजे लई त्याला दोन ते तीन मिनटामध्ये भाजी शिजते. तर बघू शकता आता मी ह्याच्यामध्ये सगळी भाजी काढून घेते आणि नंतर ह्याला कुकरला दोन शिट्ट्या द्यायच्या. आपल्याला जास्त अजिबात पाणी नाही घालायचं. जर रस्सा भाजी जर आवडत असेल तर आणि रस्सा भाजी करायचीच असेल तर पाणी पण घालू शकतो. कुकरमध्ये भरपूर पाणी घातलं तरी पण भाजी शिजायला ना अजिबात वेळ लागत नाही. तर बघू शकता मी थोडंसं टाकलं होतं, कारण की मला जरा सुक्कीच बनवायची होती, टिफिनला द्यायची असल्यामुळे थोडीशी सुक्की करते. तर मग आता ह्याच्यामध्ये जेवढं लागेल ना शिजायला तर तेवढं पाणी टाकून घेतले आणि आता कुकरला आपण शिट्टी करून घेऊयात. आणि आपल्याला अगदी दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्यात, खूप जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही, कारण की आपण असा बटाटा उकडताना म्हणजे पाच शिट्ट्या घेतल्या तरी चालत आहेत, पण हा बटाटा एकदम मी बारीक कट करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ह्याला ना शिजायला जास्त वेळ लागत नाही. दोन शिट्ट्या घेतल्या ना तरी पण एकदम मस्त शिजतो. आणि वांगं जर बनवायचं म्हणलं त्याला तर एका शिट्टीमध्ये पण वांगं छान एकदम मस्त शिजतं. मी खूप जणा वांग्याची भाजी पण कुकरमध्ये करत असते. खूप भाज्या मी आता कढईमधल्यापेक्षा जास्त कुकरमध्ये करते. एकतर टाईम वाचतो, दुसरी गोष्ट गॅस पण वाचतो आणि लवकर होत आहेत, म्हणजे जास्त वेळ पण नाही जाते. बघू शकता अगदी दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि बटाटा एकदम मस्त गाळ झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम भाजी पण एकदम टेस्टी झाली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा.